श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे जुलै महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच मित्रांनो की जुलै महिना हा कुंभ राशीच्या व्यक्तींना कसा जाणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, त्याचप्रमाणे आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे, भाग्य त्यांचे कसे असणार आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी जुलै महिना कसा असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की कुंभरास ही राशीचक्रातली 11व्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, आत्ता सध्या कुंभ राशीला हे शनीची साडेसातीचे तिसरे चरण चालू आहे. मित्रांनो, साडेसातीचे तिसरे चरण हे 2.5 वर्षाचे असतं आणि साडेसातीचे तिसरे चरण हे कसं असतं, साडेसातीबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपण एक नवीन व्हिडिओ आता घेऊन येणार आहोत, तो पण तुम्ही नक्की जरूर बघा. आणि आता आपण बघूया की कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा जुलै महिना हा कसा असणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की अतिशय धाडसी, मेहनती अशी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीच्या व्यक्ती ह्या समाजाच्या उपयोगी पडणाऱ्या असतात. कोणीही त्यांना मदत मागायला आलं की त्यांना मदतीला त्या नाही म्हणत नाही. सगळ्या व्यक्तींना मदत करण्यास कुंभराशीची व्यक्ती ह्या तत्पर असतात, समाजासाठी उपयोगी पडणाऱ्या असतात. आपलं काम हो नाही तर नाही हो, पण आपल्या मित्राचं, आपल्या शेजाऱ्यांचं, आपल्या नातेवाईकांचं काम हो अशी ही त्यांची इच्छा मनापासून असते. अशाच कुंभराशीच्या व्यक्तींना जुलै महिना कसा असणार आहे ते आता आपण बघूया. पहिल्यांदा बघूया आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत कुंभराशीच्या व्यक्तींना येणारा जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे, परंतु डोकेदुखीचा त्रास आणि पोटदुखीचा त्रास जर सोडला तर कुठल्याही प्रकारचा आजार तुम्हाला जाणवणार नाही. खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा. तुम्ही जर प्रवासादरम्यान असाल तर प्रवासात खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा, त्यामुळे तुमचा पोटदुखीचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही आणि डोकेदुखीचा तुम्हाला त्रास जाणवणार नाही. त्यामुळे योगा करा, व्यायाम करा. योगा आणि व्यायाम केल्यामुळे कुठल्याही प्रकारचा मानसिक आणि शारीरिक त्रास हा तुम्हाला जाणवत नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी, कुंभराशीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो जुलै महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, अभ्यासात तुमचं मन लागणार आहे, अभ्यासात तुम्ही जबाबदारीने तुम्ही पूर्ण अभ्यास करणार आहात. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की सातवं घर हे अभ्यासाचं असतं, त्यामुळे तुमचं सातवं घर हे स्ट्रॉंग असल्यामुळे तुम्ही येणाऱ्या महिन्यात चांगला अभ्यास करणार आहात, जबाबदारीने अभ्यास करणार आहात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. तुमचे गुरुजी असतील, शिक्षक असतील, तुमच्या घरातील व्यक्ती असतील, तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील, हे तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्या मार्गदर्शनामुळे तुम्ही अतिशय चांगला अभ्यास करणार आहात. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा, तुमचा थोडासा वेळ तुमचा मन तुमचं भरकटून जाईल. ऑनलाईन गेमिंगमध्ये असेल, व्हॉट्सअप असेल, ऑनलाईन पिक्चर बघण्यात असेल, अशा थोडेसे दिवस तुमच्या त्या ऑनलाईनच्या ह्याच्यात जातील. परंतु थोडंसं मन तुमचं भरकटून देऊ नका आणि परत अभ्यासात लक्ष केंद्रित करा. जर तुमच्या गव्हर्नमेंटच्या एक्झाम असतील, गव्हर्नमेंटचं काही फॉर्म भरायचा असेल तर तुम्हीसुद्धा तो फॉर्म या महिन्यात भरू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या जर एक्झाम असतील ते एक्झामसुद्धा येणाऱ्या काळात तुम्हाला अतिशय चांगल्या जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही. जर तुम्हाला उच्च शिक्षणासाठी काय अडचणी येत होत्या, उच्च शिक्षणासाठी तुम्हाला विदेशात जायचं होतं, त्यात काय अडचणी येत होत्या, त्या पण अडचणी तुमच्या दूर होऊन तुम्हाला विदेशात जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचा मार्ग हा तुमचा मोकळा होणार आहे. येणारा काळ हा विद्यार्थी वर्गासाठी जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. त्यामुळे तुम्ही मन लावून अभ्यास करा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की वैवाहिक जीवन, ज्या लोकांची लग्न झालेले आहे अशा लोकांना येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे मित्रांनो. पण तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा आपल्या जोडीदाराशी जर बोलत असाल त्याचं मन दुखावणार नाही असे तुम्ही बोलणे करा. कुठल्याही प्रकारच्या वाणीवर नियंत्रण तुम्ही ठेवलं पाहिजे. एखादा शब्द तुमचा जर जोडीदाराला लागला तर त्याला राग येण्याची शक्यता आहे, त्याचं मन दुखवलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जुलै महिन्यात बोलताना थोडीशी सावधानगिरी बाळगूनच बोला. तुमचा शब्द कोणाला लागणार नाही याची काळजी घ्या. आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा. एकंदरीत तुमचा जोडीदारसुद्धा तापलेला असणार आहे, जोडीदाराला सुद्धा राग आलेला असणार आहे आणि तुम्ही सुद्धा चिडलेले असणार आहे. त्यामुळे भांडण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही बोलण्यावर नियंत्रण ठेवा. जोडीदार तुमचा ऑटोमॅटिक शांत होणार आहे आणि जोडीदाराची साथ तुम्हाला मिळणार आहे. एकदा जोडीदाराची साथ मिळाली की तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. जोडीदाराकडून तुम्हाला काहीतरी आयडिया मिळतील, काही कल्पना मिळतील, त्यामुळे तुम्ही त्याचा उपयोग तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये करू शकता. त्यामुळे वाणीवर नियंत्रण नक्की ठेवा. ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या काळात होऊ शकतात. त्याचप्रमाणे मित्रांनो त्यांना लग्न जमवण्याची शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा जो महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की भाग्य. भाग्य हे तुमच्या अतिशय चांगलं असणार आहे. तुमच्या जर मनात जर घर घ्यायचं असेल, नवीन जागा घ्यायची, खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. येणाऱ्या महिन्यात तुमच्या घरी एखादी पूजा अर्चा होऊ शकते, एखादं चांगलं कार्य तुमचं येणाऱ्या महिन्यात होऊ शकतं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करायची असेल तर ती गुंतवणूकसुद्धा तुम्ही करू शकता. परंतु गुंतवणूक करायच्या आधी तज्ज्ञाचा सल्ला मात्र नक्की घ्या.
कुठल्याही प्रकारची गुंतवणूक ही पैशाच्या आमिषाने न करता विचारपूर्वक, काळजीपूर्वक ती नक्की करा. त्यानंतर बघूया की आर्थिक बाबतीत. आर्थिक बाबतीत जुलै महिना हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. पैशाची आवक तुमची वाढणार आहे. अनेक मार्गाने तुम्हाला पैशाची आवक वाढणार आहे. त्यामुळे पैशाची चिंता होती ती तुमची चिंता ही येणाऱ्या काळात मिटणार आहे. परंतु पैशाची आवक जरी वाढली तरी खर्च टाळा. मित्रांनो, अनावश्यक खर्च जर तुम्ही टाळला तर तोच पैसा तुम्हाला भविष्यासाठी उपयोगी पडणारा असतो. त्यामुळे जरी पैशाची आवक तुमची झाली तरी आवश्यक खर्च असेल तोच करा, अनावश्यक खर्च मात्र नक्की टाळा. आणि आर्थिक बाबतीत म्हणायचं झालं की गुंतवणूक करत असताना अतिशय सावधानगिरी बाळगूनच गुंतवणूक नक्की करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी. नोकरदार वर्गासाठी येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. जुलै महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी अतिशय चांगली जबाबदारी मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचं मन लागणार आहे. परंतु मध्ये मध्ये तुमचं 15 जुलैनंतर थोडंसं मन विचलित होऊ शकतं. एखादी सुट्टी घ्यावी की काय असा प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो. कामाबाबतीत आळस निर्माण होऊ शकतो किंवा मन तुमचं भरकट होऊ शकतं. परंतु परत तुम्ही काही दिवसांनी, काही वेळेने जागेवर याल आणि तुमच्या कामात आणि नोकरीच्या ठिकाणी तुम्ही पूर्ण लक्ष द्याल. थोडंसं मन विचलित होणार आहे, परंतु ते विचलितकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या कामावर फोकस करा. तुमच्या कामावर तुम्ही जर फोकस केला, जबाबदारीने काम केले की वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत, तुमच्या आजूबाजूचे सहकारी तुमच्यावर खुश राहणार आहेत आणि तुम्ही तुमचं काम योग्य पद्धतीने करणार आहे. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, नोकरीच्या ठिकाणी जे राजकारण चाललेलं असतं त्या राजकारणापासून तुम्ही दूर राहा. एकमेकांचे जर भांडण असतील, तुमच्या सहकाऱ्यांचे एकमेकांशी भांडण असतील, वरिष्ठांचे कोणाशी भांडण असतील, त्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका. तुमचं काम भलं आणि तुम्ही भलं असं तुम्ही करत जा. कोणाच्याही भांडणामध्ये, कोणाच्याही राजकारणामध्ये तुम्हाला पडायची गरज नाही. जर राजकारणात जर तुम्ही पडला, भांडणात जर तुम्ही पडला तर ते भांडण तुमच्या अंगलट येऊ शकतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या भांडणात, कुठल्याही राजकारणात का भाग न घेता तुम्ही तुमचं काम करत राहा. जबाबदारीने काम करा. जबाबदारी दिलेली असेल ती जबाबदारी पूर्ण करा. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील आणि तुमचं पगारवाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे बढतीसुद्धा तुमची होऊ शकते. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, येणाऱ्या जुलै महिन्यात कुठल्याही राजकारणाचा भाग तुम्ही होऊ नका, राजकारणात बळी पडू नका. त्यानंतर मित्रांनो बघूया की महिला वर्गासाठी. महिला वर्गाला येणारा जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. महिला वर्ग एखाद्या गोष्टीची खरेदी करू शकतो, नवीन वाहन खरेदी करू शकतो, सोन्या नाण्याची महिला वर्ग खरेदी करू शकतो. फक्त महिला वर्गाने एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, महिला वर्गाला जर ज्येष्ठ असतील, त्यांना बीपी शुगरचा त्रास असेल तर तो अंगावर न काढता त्यांनी डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घेतला पाहिजे. त्यामुळे महिलांना येणाऱ्या काळात बीपी शुगरचा त्रास जाणवू शकतो, परंतु ज्यांना बीपी शुगर असेल किंवा थोडासा त्रास जाणवला असेल त्यांनी डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घेतला पाहिजे.
तुम्हाला काय उपाय करायचे आहे मित्रांनो हे सुद्धा बघा की येणाऱ्या जुलै महिन्यात तुम्ही काय उपाय करू शकता. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करू शकता. तुम्हाला जर दररोज जमत असेल तर दररोज तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करा. ज्यांना जमत असेल त्यांनी दर शनिवारी हनुमान चालिसाचे वाचन केले तरी चालेल. त्यानंतर बघूया मित्रांनो, काळे तीळ व मीठ. तुम्हाला काळे तीळ व मीठ हे शनी महाराजांना दर शनिवारी अर्पण करायचे आहे, व्हायचे आहे. काळे तीळ व मीठ शनी महाराजांना वाहिल्यामुळे तुमची अनेक चांगली कामे होणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला तेलसुद्धा, काळे तीळ व तेलसुद्धा शनी महाराजांना व्हायचं आहे. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे <clears throat> तुम्ही दर शनिवारी काळे काळे कपडे एखाद्या गरजू व्यक्तीला दान केले तरी चालतील, किंवा काळा एखादा पदार्थ असेल, अन्नपदार्थ असेल तो काळी डाळ म्हणा, असे पदार्थ जर तुम्ही दान केले तरी चालेल. मित्रांनो, हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा जुलै महिना हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आणि तुम्ही कुठल्या शहरातनं, कुठल्या गावातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी महाराज की जय.